नाही नाही, तपास नाही, तिच्या रूम मध्ये. बरोबर. हा, किती येऊन आधी कधी ते किती तारखेला तू?
8:30 वाजता येऊन परत साफसफाई करून बाहेर बांधून दिली यांना. मग शिल्लक होती आपल्याकडे, तेवढं टाकून दिली. आता नाही ना लय ही झालती, गेला गाठ आलती व्हायची, येसन फिरवली, त्याच्या नाकातून रक्त आलं. शेण पहिले इथं जमा करायचं आम्ही, त्याच्यामुळे नाही गोचडी झाली त्या दोघांना. त्याच्यामुळे नाही ना केली.
फुल भरलं.
का नाही केली आंघोळ?
फुल भरलं.
आंघोळ का नाही केली?
मला काय?
वा. उद्या आहे ना आपल्याला त्याच्या मक्याला पाणी पाणी धरणार आहे माणसाला आहे ना, मी सांगितलेलं आहे त्याला, त्याचे 200 रुपये ते पाणी धरून दे नाक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता 10:30 वाजल्यात, खाली आलो गोट्यात. सकाळी मी ना 9 वाजता 8:30 वाजता आलतो, आज जरा उशीर झाला. 8:30 वाजता येऊन परत साफसफाई करून बाहेर बांधून दिली यांना. मग शिल्लक होती आपल्याकडे, तेवढं टाकून दिली. आता उद्या मुन्नाला आणि खुन्नसला दोघांना न्यायचं आपल्याला पळवायला. कुन्नाचं नियोजन आहे ना रोकलमध्ये आणि मुन्नाचं शिरोलीमध्ये, मग तिघांना घेऊन जायचं आपल्याला उद्या. आता आता फक्त हिरवं सकाळी, आता रात्र म्हणजे आजची रात्र आणि सकाळ परत आपलं कडबट टाकायचं यांना फक्त बस. फॅन चालू करून गेलो, लय मळलं होतं राव, एवढं बाहेर टाकायचं. आणि आम्हाला हे सगळं आहे ना हे असतं ना, यांना चाडून घेतलेलं नाही, याच्यात ठेवून दिलं मी. शेण आम्ही डेली बाहेर टाकतो असतो. आता शेण पहिले इथं जमा करायचं आम्ही, त्याच्यामुळे नाही गोचडी झाली त्या दोघांना, त्याच्यामुळे आम्ही शेण ठेवीत नाही आता, इथं बाहेर टाकून देत असतोय. ह्यांना आहे ना पहिलं बाहेर बांधून देतो. आज नेमका गुरुवार आहे, लाईट बीट जाईन राव, गेली तर अवघड होईन, लय गरम होईन. मग यांना आत घेऊन टाकतो पहिली. हे ना येस नाही ना लय ही झालती, गेला गाठ आलती व्हायची, येसन फिरवली, त्याच्या नाकातून रक्त आलं. तेल सोडलं मुन्नाच्या नाकात आणि त्याची पण येसन फिरवली ना कुन्नची, तेल सोडून दिलं. लाईट गेली आज, म्हणून गुरुवार आहे आज, आज 100% लाईट जाणार.
आता गरम व्हायला सुरुवात झाली राव. नशीब हवं तरी थोडीफार येते इथून. अहो खिडकी असते ना तर चांगली हवा आली असते जोरात. खिडकी पाडता येत नाही रे, त्याला अख्खं फोडायला लागेल भिंत भिंत नाही का, तिला तामजामी, त्याच्यामुळे आम्ही ते ट्राय नाही करत. त्यांना उद्या न्यायचं आहे ना तर यांना धुवायला लागेल आम्हाला. नेमकं आमच्याकडे पाणी कमी आहे रे, लाईट पण गेलीत, घरी पण नेता यायची नाही यांना. एवढ्या पाण्यात पिऊन होईन त्यांचं. हे एक ड्रम लागन, अजून एक ड्रम लागन दोघांना, दोघं धुवून निघतील डायरेक्ट. इथंच धुवून टाकू मग एक 3:30-4च्या दरम्यान. मग आता एक साधारण एक 11:30 वाजल्यात. आपल्याला एक वासुली फाट्यावर काम होतं, एक नाही खालुंब्र्यात आपल्या एक मित्राला भेटायचं होतं. खालुंब्र्यात आलोय म्हणतो वासुली फाट्यावर आहे ना, इथं एक हॉटेल आहे, ते जेवण करू. मी एकटाच होतो आत्ता, कारण पोरं सगळे गेलेत बाहेर. अरे दिसला म्हणलं वासरांना पाणी दाखव एवढं, त्याला गाडी लावू दे आपली टू व्हीलर, त्याला म्हणलं तेवढं पाणी बिन दाखव. आणि मी इकडं आलतो खालुंब्र्यात. थोडं आपलं एक पर्सनल काम असल्या बऱ्याच गोष्टी अशा जरा यूट्यूबवर सांगता येत नाही, तर रिव्हील करता येत नाही, त्याच्यामुळे मी टाकत पण नाही जास्त ते. मग ते लय पर्सनल वाटन राव. भूक लागलीच होती आत्ता. हे चिकन थाळी एक लय भारी वाटते, ऑथेंटिक नाही का, अशी एक साधी, जास्त मसाला वगैरे नाही, ते चांगलं लागतं. टेस्ट लय लय भारी द्यायची. मी 2-3 वेळा जेवलो असं आतापर्यंत तिथं. जगदंबाला जायचा प्लॅन होता रे, पण पोरं नाही, पोरं असली ना तेव्हा मजा आहे जगदंबाला. म्हणजे 3-4 जण असल्यावर कॉन्ट्रीमध्ये आहे ना स्वस्तात होते. <laughs> नाही तर लांब आहे ना ते, 50 एक किलोमीटर आहे लांब. नेक्स्ट टाइम नंतर कधी प्लॅन केलं तर आहे ना जाऊ. जेवण लय भारी द्यायचं राव, त्यांच्या सगळ्यांपेक्षा भारी जेवण त्याचं आहे. मग जेवण केलं, आता निघाले घरी. घरी जायचं आपल्याला. आणि 2-3च्या दरम्यान आपल्याला वासरं धुवून काढायचं सगळी, म्हणजे सगळे दोघं जण. आणि बघू पाणी जर असेल ना आपल्याला आहे ना लक्ष्मीला पण धुवून टाकू, कारण आपल्याला उद्या जायचं सगळ्यांना घेऊन बाहेर घाटात. उद्याचं नियोजन फोन लावतोय सगळ्यांना मी, टायमिंग वगैरे आपल्याला सेट करावं लागेल नाही का, त्याच्या हिशोबाने निघायला लागेल. नाहीतर काय आज घाटात लय वेळ थांबायला लागतं असं, आणि त्याचा आधीच ऊन लय वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आहे ना नियोजन परफेक्ट करावं लागते. नाही पोरं पण सगळे जमात्यात नाही तर ते.
या पिरियडमध्ये गाडा पळवणं सोपं नाही, लय वाईट ऊन असतंय घाटात पण. तसं आपलं टोकन नंबर बरोबर एक 30चा आहे आणि एक 12 वाजता नंतर राहायचं आपल्याला. म्हणजे 30 वाला आपण 9, 9:30, 10 वाजेपर्यंत पळू शकतो. ते काय लवकर गेलं की पटक्यात पळून होईल, पण आपलं एवढं काय अडचण नाही येणार, कारण ते पाहुण्यासोबत आपलं चावड एक 30 नंबर टोकनची प्रोकलमध्ये आणि तिथून पुढे वेगळी. मग ते बंटीचा मित्र आहे कारले, त्यांचं संघ आहे आपलं, ते सर दुसरं वर्ष त्यांचा गोरा आहे ना आपला गोरा आहे, पळवलेला एकदा घाटात आपण वाकीला, तेच कांड आहे आपलं. 12:30 वाजले आता बरोबर घरी आलोय. लाईट आहे अजून राव, मोठं लाईट जाईन आज गुरुवार नेमका, पण आपल्याला पाणी नाही ना राव खाली टाकी तिथं. अदरवाईज इथं धुणार होतो आम्ही वासरं, आता खाली धुवायला लागणार आपल्याला गोट्यात. ते कॅन्डाचं पाणी ना त्याने धुवून टाकू आता नाही, 3:30 4च्या दरम्यान. का आण लवकर, आण लवकर, आण लवकर. आंघोळ केली का तू?
केली नाही.
नाही ना केली?
फुल भरलं.
का नाही केली आंघोळ?
फुल भरलं.
आंघोळ का नाही केली? वा.
बोदे.
2,000 years later.
घरी साधारण ना 12:30 वाजता घरी आलो मी. डाळ झोपलो, आता झुटलं. मुन्नाचं नियोजन आपलं कॅन्सल झालंय. त्यांनी फोन केला होता पोरांनी, काहीतरी त्याच्या सोबतच्या गोराला काहीतरी लागलेलं आहे. ठीक आहे म्हणलं आता मग याला पळून तसं पण 4 दिवस झाले होते, अजून 6-7 दिवस याला आराम देऊन नंतर पळवायचं मुन्नाला. मग पण खुन्नसचं नियोजन आहे, खुन्नसला पळवायचं आहे. पण आता त्याला धुवून काढू, पाणी आहे आपल्याकडं, त्याच पाण्याने बॅरलच्या पाण्याने भिजवून काढू बाहेर. त्यांना बाहेर घेतो पहिली सगळ्यांना. सर तिच्या नाकाचं ना चांगलं रक्त आलं जरा सकाळी, त्याला सोडून चांगली फिरून घेते येसन. फॅन बंद करतो त्यांना, बाहेर काढून टाकतो. चल.
नाही नाही, तमाशा नाही, तिच्या रूम मध्ये. बरोबर. हा, किती येऊन आधी कधी ते किती तारखेला तू?
मका कापायला मका आपल्याला लागणार होती. इळा इथंच ठेवलाय मी लपून. आपला ट्रायपॉड आणि ना जुना इळा सापडलाच नाही झाला, लय शोधला मी इथं. पटक्यात मका कापून नेतो राव. उद्या आहे ना आपल्याला त्याच्या मक्याला पाणी पाणी धरणार आहे माणसाला आहे ना, मी सांगितलेलं आहे त्याला त्याचे 200 रुपये ते पाणी धरून दे नाक. पाणी आपल्याला ना बोर चालू करून विहीर टाकून देतो. आपला बोर आहे ना चालू करता येईल मग ते पण पाणी ना कमी नाही होणार, कमी नाही पडायचं पाणी. आणि टायमिंगला लाईट गेली काय हॅट दुष्काळात 13 लाईटच गेली. कसं पाणी पूर्ण आपल्या मक्याला देणे एवढं तर पाणी आहे विहिरीत. जरा आहे ना जास्त मका चालवलीत मी, पाणी भरपूर आहे आपलं होईन एवढं तर आहे. पाणी प्यायचं होतं राव मला.